श्री स्वामी समर्थ. जीवनातील एक नवे पर्व. संसारात राहूनही परमार्थ साधणे. अनेकांना वाटते की भक्ती करण्यासाठी किंवा परमार्थ साधण्यासाठी घर संसार सोडून दूर जावे लागते. पण श्री स्वामी समर्थांची शिकवण अगदी याच्या विरुद्ध आहे. ते सांगतात की गृहस्थाश्रम हाच तुमच्या खऱ्या परीक्षेचा आणि सेवेचा आधार आहे. संसारातील कर्तव्ये पूर्ण करूनही भगवंताशी जोडलेले राहणे हेच खरे कौशल्य आहे. स्वामींच्या कृपेने जीवनात सुरू झालेले नवे पर्व हे संसारात राहूनही परमार्थ साधण्याचे पर्व आहे. स्वामींचे वचन आहे, घर सोडू नकोस, मी तिथेच आहे. नवे पर्व, संसार आणि सेवेचा समन्वय. या नव्या पर्वात आपल्याला संसारातील आपली जबाबदारी आणि स्वामींची सेवा यांचा योग्य समन्वय साधायचा आहे. जबाबदारी हीच सेवा. घरातील लोकांची काळजी घेणे, मुलांना चांगले संस्कार देणे, आपले काम प्रामाणिकपणे करणे हीच स्वामींची सर्वात मोठी सेवा आहे. तुमचे कर्तव्य व्यवस्थित पार पाडा, बाकीचे स्वामी पाहतील. संसार म्हणजे.